लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात असलेल्या कनाशिया गावी परंपरेनुसार चालत आलेल्या पाच पांडव यात्रा उत्सव सालाबाद प्रमाणे या वर्षी ही मोठ्या संपन्न झाला त्या अनुषंगाने या वर्षी देखील धार्मिक नगरी असलेल्या कनाशीत यात्रा उत्सवाची धूम सर्वत्र पाहायला मिळत आहे दिनांक सतरा अठरा व एकोणीस फेब्रुवारी या तीन दिवसात हा भव्य यात्रोत्सव पार पडणार असून एकोणीस फेब्रुवारी रोजी भव्य कुस्ती दंगल संपन्न होणार आहे यात्रोत्सवाला दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी यात्रा कमिटी अध्यक्ष ग्रामस्थ अभोना पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या उपस्थितीत नारळ फोडून भोवय मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली या मिरवणुकीत पारंपरिक वाद्य संबळच्या तालात विविध प्रकारचे मुखवटे नाचवण्यात आले या यात्रोत्सवासाठी अबोना कानाशी परिसरातून लाखो भाविक या पाच पांडव यात्रोत्सवाचा आनंद घेण्यासाठी येतात तसेच या यात्रेत विविध प्रकारच्या दुकानांची मांदियाळी दिसून येते या ठिकाणी पाळण्यात बसण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी गेल्याचे चित्र पाहायला मिळत आहे तसेच या, ना ना या यात्रा उत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्णपणे खबरदारी यात्रा उत्सव कमिटी कनाशी ग्रामस्थ अबोना पोलिस यांनी घेतले आहे या यात्रोत्सव काळात अबोना पोलिस ठाण्याचे पोलिस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त असणार आहे हा तीन दिवस चालणारा यात्रोत्सव सुरळीतरित्या पार पडावा यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष सोम उपाध्यक्ष मुकुंद पवार कार्याध्यक्ष सूर्यवान खैरे खजिनदार संदीप सोनार माजी उपसभापती विजय शिरसाट सरपंच प्रशांत गोविंद माजी सरपंच नितीन बोरसे किरण बोरसे दीपक देसाई गजानन बागुल अमित बोरसे मुन्ना राजभोज बापू वाघ तुषार जाधव धनंजय जाधव राहुल बिरारी चेतन जाधव सागर पवार विकास महाले राहुल देसाई लौकिक देवरे भूषण भालेराव सोपान बोरसे हिमांशू जाधव रोशन व्यवहारे विजय देसाई अजय देसाई गणेश जाधव निलेश जाधव तसेच कनाशी ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले आहे त्याच हे दोन हजार चोवीस नियोजन ग्रामपंचायत ग्रामस्थ कनाशी यांनी केलेले आहे यावेळेस यात्रा उत्सव कमिटीच्या अध्यक्षपदी सोन महाजन यांची निवड केलेली आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली यात्रेची घौडदौड चालू आहे दोन हजार पाच साली यात्रेचा शुभारंभ झालेला आहे ॲक्च्युली ही यात्रा फार पूर्वीपासून कनाशे गावी भरत होती परंतु काही दिवसांनी ग्रामस्थांच्या काही वैयक्तिक हेव्या ती राहून गेलेली होती नंतर ती दोन हजार पाच साली कनाशीच्या स्थानिक ग्रामस्थांनी सुरू केली पाच पांडव हे पूर्वी चणकापूर धरणाच्या लाभ मध्ये होतं त्यानंतर ग्रामस्थांनी त्याचं पुनर्वसन केलं आणि त्याची स्थापना या ठिकाणी केली या ग्रामस्थांनी पाच पांडवाची स्थापना केल्यानंतर येथे शासनाच्या वतीने सुखसुविधा उपलब्ध करण्यात आल्या इथं मला वाटतं आमदारांच्या खासदारांच्या निधीतून काही कामं करण्यात आलेले ग्रामपंचायतीचे आता हे सरपंच उपसरपंच यांच्याही सहकार्यातून येथे विविध विकास कामं सुरू आहेत तर पोलीस प्रशासन तहसीलदार कार्यालय यांच्या वतीने यात्रेचा या ठिकाणी चोख बंदोबस्त केलेला आहे तर ग्रामस्थांनी विशेषतः आदिवासी भागातील जे यात्रेकरू करूय त्यांनी पाच दिवस यात्रे सुरू असणारा यात्रेचा या ठिकाणी आनंद घ्यावा असं मी ग्रामस्थांच्या वतीने व यात्रा उत्सव समितीच्या वतीने सर्वांना विनंती करतो व यात्रेच्या शुभेच्छा देतो हे पूर्णप्रमाणे आपलं पूर्ण आम्ही आपल्या गावाच्या वतीने यात्रा पूर्ण सर्व जाती सर्व धर्म समभाव या पद्धतीने आम्ही सर्व एकत्र येतो आणि मोठा उत्सव या म्हणजे एक प्रकारचा सण उत्सव ह्या पद्धतीने आम्ही ही यात्रा नेहमी सादर करत असतो आज आमचा रथ निघालेला रथामध्ये सुद्धा अन्य अनेक पद्धतीचे कला पथक किंवा अनेक काही आविष्कार आम्ही त्याच्यामध्ये आणत असतो दोन दरवेळेस वेगवेगळ्या सर्वत्र स्तरातील लोक त्याच्यामध्ये आम्ही समावून घेतो किंवा एकत्र आणत असतो त्या पद्धतीने आम्ही दरवर्षी एकदम अति अतिउत्सानी यात्रा आम्ही हे करतो आता वीस तारखेला मोठं कुस्ती दंगल आम्ही आयोजित केलेली आहे आणि अशा पद्धतीने समोर बाळासाहेब कन्नाशिकारी सर म्हटलं म्हणजे आदिवासी दोन बांधव आहेत हो आणि त्या ठिकाणी ठिकाणाहून आदिवासी बांधवांचा कसा प्रकारे सहभाग लागतो खूप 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 मोठ्या प्रमाणात आणि अतिशय म्हणजे अतिशय ते श्रद्धेने पाच पांडव मंदिराच्या तिथे सर्व दर्शन घेऊन या यात्रेमध्ये सहभागी होता आणि खूप मोठा त्यांचा आम्हाला सहकार्य असतं या गोष्टीसाठी परंपरा आहे आमची यात्रा जुनं गाव होता आमचं पण मग नवीन विस्थापित झाल्यानंतर यात्रेला खंड झाला होता आता वीस वर्षापासून आम्ही सातत्याने यात्रा चालू केलेली आहे आणि ती अतिशय उत्साहाने चालूच आहे दरवर्षी प्रमाणे देखील कणाशी गावामध्ये पाच पांडव दिवसांची यात्रा भरत आहे दिनांक सतरा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी पर्यंत चार दिवसाची यात्रा आयोजित केलेली आहे यामध्ये ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रसिद्ध आहे नेहमीप्रमाणे या वर्षी देखील प्रचंड भाविक प्रचंड भाविक येतील अशी शक्यता वर्तवली जात आहे त्यामुळे यात्रेमध्ये कुठलाही अनुषित प्रकार घडू नये किंवा अवैध दारू मटका सट्टा जुगार कालचिडी या नावाचे सोरट या प्रकारचे कुठलाही इथे होणार नाही यावेळी आम्ही पहिली यात्रा कमिटी आम्ही चांगला समन्वय ठेवलेला आहे त्यामध्ये आम्ही सगळ्यांनी जनतेला आवाहन केलं आहे की कुठले प्रकारचं अवैध या यात्रेमध्ये होता कामा नाही आणि आप आपल्या यात्रेला गालबोट लागता कामा नाही यासाठी यात्रा कमिटीने सुद्धा एवढी खबरदारी घेतलेली आहे तर या यात्रेच्या दरम्यान मध्ये काही कुठल्या चोऱ्या वगैरे होणार नाहीत किंवा कुठलं अणुच प्रकार घालणार नाही यासाठी आम्ही योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे कुस्तींच्या दिवशी देखील आम्ही पुरेसा बंदोबस्त ठेवणार आहोत जेणेकरून कुठलाही असा अनुषित प्रकार घालणार नाही चेतन जाधव मी नाशिक न्यूज कनाशी